आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही.
की जो माधुरी है, उनका बेस्ट ख्याल हम वंतारा में रखें. पर ये सेंटिमेंट देख के कोल्हापुर की माधुरी, क्योंकि ये ईगो बैटल नहीं है, ये हाथी के जान के बारे में है और इसमें कोई हार या कोई जीत नहीं है. इसमें हाथी की जीत ही है, क्योंकि वहां वंतारा में भी उसको अच्छा घर मिल रहा था और यहाँ मठ में भी उसको अच्छा घर मिल गया. तो जीत हाथी की है इसमें और हम एनिमल वेलफेयर के साथ स्टैंड करते हैं और हम हम आपको ये कहना चाहते हैं कि आपकी माधुरी कोल्हापुर जल्द से जल्द वापस आ जाएगी.
चे सीईओ म्हणजे विहान कर्णी यांच्याशी या होल्डिंगमध्ये अनेक चर्चा झाल्या. त्यामध्ये खालील मुद्द्यांवरही काही चर्चा करण्यात आली. नांदणी मठ, महाराष्ट्र सरकार व वंतारा यांच्या संयुक्ताने सुप्रीम माननीय सुप्रीम कोर्टामध्ये रिव्ह्यू पिटिशन याचिका दाखल करण्याबाबत निर्णय झाला आहे. नांदणी मठाच्या मालकीच्या जागेमध्ये वंताराने हत्तीच्या पोल पालन पोषणाची सुविधा केंद्र उभा करण्याचे आहे असे त्यांनी मान्य केलेलं आहे. हत्ती हत्तीच्या बाबतीत सुप्रीम कोर्टाचा निर्णय झाल्यानंतर हत्तीची पूर्ण मालकी जिनसेन मठाकडे मात्र राहील. देखभालीची व्यवस्था, वैद्यकीय तज्ज्ञाची सेवाचे पथक वनतारा पुरवण्याचे आहे. त्याचबरोबर एकंदरीत समाधानकारक चर्चा झालेली आहे. त्याप्रमाणे हत्ती नांदणीत परत येईपर्यंत वंताराने आपल्याला सहकार्य करत राहावं अशी मंगल भावना आहे. आज वंताराचे विहान करणी इथपर्यंत आले याचं कारण की अनंत अंबानींनी व त्यांच्या परिवारांनी त्यांना इथपर्यंत पाठवलेलं आहे. तर आमच्या या भूमिकेला, अनंत अंबानींना आणि अनंत अंबानीच्या या भूमिकेंना आमचा पूर्ण आशीर्वाद आहे. ओम नमः.
S M Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.